नमस्कार. आपल्याकडे बातम्यांची स्पर्धा वाढली आहे, मात्र बातमी करण्याआधी परिस्थितीची शहानिशा करण्याची जबाबदारी जेव्हा पत्रकार झटकतात तेव्हा त्याचे गंभीर पडसाद हे समाजामध्ये उमटत असतात. बऱ्याच दैनिकांनी, बऱ्याच चॅनल्सने नुकतीच एक बातमी दिली की रुग्णवाहिका न मिळाल्याने मृत अर्भकाला पिशवीत ठेवून पित्याने केला एस टीने गावापर्यंत प्रवास. ही पालघर जिल्ह्याची बातमी आहे. अशा संवेदनशील गोष्टींबाबत छापण्याआधी खरोखर खबरदारी घ्यायला हवी. वास्तव त्याचं असं आहे की पालघर जिल्ह्यातली अविता कवर ही वीटभट्टीवर मजुरी करायची आणि आठ महिन्यांपूर्वीच अंबरनाथ तालुक्यातली भोज वीटभट्टी इथे ती स्थलांतरित झाली होती. अकरा जून दोन हजार पंचवीसला तिला सकाळी पोटात दुखू लागल्यानं तिचे नातेवाईक आणि आशा स्वयंसेविकाताई त्यांच्या घरी गेले. सिव्हिल सर्जनकडून मिळालेल्या एकशे आठ रुग्णवाहिका सेवेच्या कॉल रेकॉर्डिंगनुसार अकरा जूनला सकाळी साडे अकरा वाजता त्यांना रुग्णवाहिकेबाबत फोन आला होता. त्यावेळेला एकशे आठची रुग्णवाहिका इतर कॉलवर असतानाही त्यांनी तात्काळ आवश्यक ती सगळी मदत पुरवली. त्यांना शासकीय निधीतून खाजगी वाहनाने अविकाला प्राथमिक आरोग्य केंद्रामधून ग्रामीण रुग्णालय आणि तिथून नाशिक जिल्हा रुग्णालयापर्यंत रुग्णवाहिकेद्वारे पाठवलं. त्यावेळेला आरोग्य कर्मचारी हे सुद्धा रुग्णासोबत म्हणजे अविकासोबत त्या वाहनामध्ये होते. अविकाला आरोग्य सेवा मिळावी यासाठी आरोग्य यंत्रणेने वेळेवर प्रयत्न केले. रुग्णवाहिका, ए एन एम सेविका, डॉक्टर आणि पोलिसांनी वेळेवर मदत केली होती. उलट मला अधिकाऱ्यांकडनं अशी माहिती मिळाली की अविकाचा नवरा त्यावेळेला सुरुवातीला सहकार्य करत नव्हता. अविताला नाशिक जिल्हा रुग्णालयात भरती करून उपचार देण्यात आले. तिची प्रसूती पण झाली, पण या घटनेत दुर्दैवाने अविताचं बाळ मात्र गेलं. पण तिच्यावर दोन दिवसाच्या उपचारानंतर म्हणजे तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी तिला डिस्चार्ज सुद्धा देण्यात आलेला. यावेळीला यावेळी अविताला रुग्णवाहिकेने त्यांचं मूळ गावी सोडण्यासंदर्भात जिल्हा रुग्णालयातून विचारणा केली. मात्र त्यावेळेला आम्ही आमचे खाजगी वाहनाने जाऊ असं रुग्ण आणि तिच्या नातेवाईकांनी कळवलं. एकंदरीत झालेली घटना पाहता अविताचं बाळ गेलं हे खरंच दुर्दैवी बाब आहे. या प्रकरणात अविताच्या सेवेसाठी आरोग्य कर्मचारी, डॉक्टर, सेविका, वैद्यकीय अधिकारी, पोलीस सगळेचजण रात्रंदिवस प्रयत्न करत होते. मात्र एकतर्फी बातमीमुळे या सगळ्या यंत्रणांचा अपमान झाला. बातम्या या कायम सत्यावर आधारित असल्या पाहिजे. समाजाला फोडण्यासाठी नाही, जोडण्यासाठी माध्यमांनी काम करावं ही त्यांना मला कळकळीची विनंती करायची आहे. शिवाय या घटनेच्या संदर्भात अधिक माहिती, तपशीलवार माहिती हवी असेल तर जिल्हा पालघर जिल्ह्याच्या आरोग्य अधिकाऱ्यांना फोन करावा, त्यांच्याकडनं माहिती घ्या. त्यांनी कालच या संदर्भामध्ये संपूर्ण स्पष्टीकरण दिलं असताना सुद्धा आज ज्या माध्यमात चुकीच्या बातम्या लागल्या त्याच्याने मनापासून दुःख होत आहे. यापुढे कधीही बातमी देताना या संवेदनशील मुद्द्यांवरती त्याची पूर्ण शहानिशा करूनच आपण द्यावी ही नम्रतेची विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.